हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Confronted. Confrontedचा मराठीत अर्थ विरोध करणे, समोरासमोर आणणे, समोर असणे किंवा धैर्याने तोंड देणे होत आहे. Confrontedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She confronted him about the lies. दुसरा वाक्य आहे, He confronted his fears bravely. तिसरा वाक्य आहे, The police confronted the suspect. चौथा वाक्य आहे, He confronted his friend over the argument. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.